नमस्कार, सविता फूड कल्चरमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. चला, गणपती बाप्पा स्पेशल आपण आज मोदकाचं सारण बनवायचं आहे. गणपती बाप्पा आले की घरात खूप धावपळ असते, खूप कामं असतात. अशा वेळेस रोज रोज सारण करणं शक्य नसेल तर अशा पद्धतीनं सारण बनवून ठेवा. अगदी 9 ते 10 दिवस फ्रीजमध्ये अगदी व्यवस्थित राहतं आणि पाहिजे तेव्हा तुम्ही मोदक करू शकता. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. आणि त्याच्याकरता आपल्याला इथे एक पॅन लागणार आहे. तर त्याला आपण मीडियम गॅसवर गरम करायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपण 1 टेबलस्पून खसखस अशी भाजून घ्यायची आहे. आता खसखस काढून घेऊया आणि त्याच्यामध्ये 1 चमचा आपण तूप घालायचं आहे. साजूक तुपामध्ये मस्त असं खमंग आपण हे सारण बनवणार आहोत, त्याच्यामुळे सारण खूप दिवस व्यवस्थित असं टिकतं. तर आपण आता ह्याच्यामध्ये ओला नारळ आहे तो मी विळीवरती न काढता मिक्सरवरच त्याला बारीक केलेला आहे आणि त्याला आपण व्यवस्थित असा खमंग परतायचा आहे. म्हणजे अगदी तूप साईडला होईल एवढा आपण ह्याला परतून घ्यायचा आहे. त्याच्यामुळे आपलं सारण अगदी 10 ते 12 दिवस व्यवस्थित असं राहतं, अजिबात ते खराब होत नाही आहे. तर किमान ह्याला 5 मिनिट तरी आपण असं व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. आणि हे ओलं खोबरं आपण इथे 2 वाट्या घेतलेलं आहे. आता 2 वाट्यासाठी आपल्याला इथे 1 वाटी कापून घेतलेला गूळ लागणार आहे. तर साधा गूळ घ्यायचा, डार्क रंगाचा गूळ ह्याच्यामध्ये आपल्याला घालायचा आहे, त्याच्यामुळे सारणाला कलर अगदी छान येतो. आता ह्याला आपण व्यवस्थित असं मीडियम गॅसवरती परतून घ्यायचं आहे. आणि बघू शकता 2 ते 3 मिनिट आपण व्यवस्थित असं ह्याला परतून घेतलं आहे आणि व्यवस्थित असं गूळ आणि खोबरं एकजीव झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये आवडीप्रमाणे तुम्ही ड्रायफ्रूट घालू शकता किंवा इथं मी मगजबी घालत आहे, म्हणजे खरबुजाच्या बिया. तर आपण ह्याच्यामध्ये आता भाजून ठेवलेली खसखस पण घालायची आहे. आवडत असल्यास तुम्ही ह्याच्यामध्ये टुटी फ्रुटी पण घालू शकता, नाही घातली तरी चालेल, दिसायला छान दिसतं, त्याच्यामुळे इथं थोडीशी टुटी फ्रुटी घातलेली आहे. साखर आणि विलायची दळलेली एक छोटा चमचा पण ह्याच्यामध्ये घालायचा आहे आणि व्यवस्थित मिक्स करून सारण व्यवस्थित असं थंड करायचं आहे आणि डब्यात भरून फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. तर हे सारण कसं वाटलं, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.